नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेला छावा चित्रपट सध्या भारतभर प्रचंड गाजतोय. नुकताच तो सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीत पहिल्या दोन चित्रपटांमध्ये असल्याची बातमी समोर येते. आता या चित्रपटाच्या रिलीज होण्याच्या अगोदरपासून छावा चित्रपट चर्चेत होता. एकतर संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित असलेला चित्रपट आणि त्यात त्या चित्रपटात असलेल्या काही सीन्सवरून झालेल्या वादामुळं, परंतु या चित्रपटामुळं पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय असं बोललं जातंय. या चित्रपटाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान सर्वांपर्यंत पोहोचतंय. पण हा चित्रपट पाहून आल्यानंतर एक प्रश्न मनात येत होता की मुकर्रब खानानं ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं तिथंपासून ते छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू होईपर्यंत त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न झाले असतील का? आणि याच प्रश्नांचा शोध घेता घेता एक उत्तर मिळालं आणि त्याच उत्तरावर आधारित आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी ज्या दोन मावळ्यांनी aurangjeb च्या सैन्यावरती हल्ला केला त्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. एकाच वेळी मुघल, इंग्रज, डच, पोर्तुगीज अशा साऱ्या शत्रूंशी तोंड देणाऱ्या अवघ्या 9 वर्षात तब्बल 127 लढाया लढणाऱ्या शंभूराजांना मात्र स्वकीयांकडून मिळालेल्या फितुरीमुळे aurangjeb नं बंदी बनवलं. संगमेश्वर या ठिकाणी मुकर्रब खानानं मोठा फौजफाटा आणून संभाजीराजांना पकडलं. त्यावेळी संभाजीराजांनी त्यांच्यासोबत असणाऱ्या मावळ्यांनी जिकिरीचा लढा दिला, परंतु संख्येनं अधिक असणाऱ्या मुघलांपुढं मावळ्यांना वीरगती प्राप्त झाली. आणि त्याचवेळी कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज या दोघांना जिवंत पकडून मुकर्रब खानाने aurangjeb च्या समोर हजर केलं. पण मुकर्रब खानाला माहिती होतं की आपण स्वराज्याच्या छत्रपतींना पकडलंय, त्यामुळं त्यांना वाचवण्यासाठी स्वराज्यातून मावळ्यांची फौज येणार आणि म्हणूनच मुकर्रब खान प्रचंड वेगानं बहादूरगडाच्या दिशेनं निघाला होता. आणि त्यात 32 शिराळ्याच्या आसपास असताना या मुकर्रब खानाच्या सैन्यावरती अवघ्या 100 मावळ्यांनी हल्ला केला. तो हल्ला केला होता ज्योत्याजी केसरकर यांनी. आता हे ज्योत्याजी केसरकर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे अंगरक्षक. महाराणी येसुबाई, कवी कलश यांच्या इतकंच महत्त्व केसरकरांचं संभाजी महाराजांच्या आयुष्यात होतं. संभाजी महाराजांच्या सोबत अनेक लढायांमध्ये ज्योत्याजी त्यांच्या सोबत होते. मात्र संगमेश्वर इथं मुकर्रब खानानं जेव्हा संभाजीराजांना कैद केलं त्यावेळी ज्योत्याजी दुसऱ्या मोहिमेवर होते. जेव्हा ज्योत्याजींच्या कानावरती छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याची बातमी गेली तेव्हा मागचा पुढचा विचार न करता ज्योत्याजी आपल्यासोबत अवघ्या 100 धनगरांना घेऊन मुकर्रब खानाच्या दिशेनं निघाले. त्यावेळी मुकर्रब खान 32 शिराळ्याच्या आसपास होता. या 32 शिराळ्यात ज्योत्याजी आणि त्यांच्यासोबत आलेल्या 100 धनगर मावळ्यांनी शत्रूला कापायला सुरुवात केली. दिसल त्या गनिमाला कापून ज्योत्याजी शंभूराजांना वाचवण्यासाठी पुढे सरकत होते. पण शेवटी पुन्हा एकदा मराठ्यांचं संख्याबळ कमी पडलं. एक एक मावळा धारातीर्थी पडत गेला आणि ज्योत्याजी केसरकर सुद्धा जखमी होऊन शिराळ्याच्या जंगलात पडले. पण सुदैवाने केसरकरांचा जीव वाचला.
हा होता छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मराठ्यांकडून झालेला पहिला प्रयत्न. आता यानंतर शंभूराजांना वाचवण्यासाठी झालेला दुसरा प्रयत्न केला तो रायाप्पा महार यांनी. रायाप्पा महार म्हणजे शंभूराजांचा जिवलग मित्र. जेव्हा रायाप्पांना शंभूराजांना पकडल्याची बातमी कळाली तेव्हा रायाप्पा एकटा त्या लाखोंच्या सैन्यावरती धावत गेला. दोन अंमलदारांना त्यानं कापून काढलं. औरंगजेबाच्या छावणीत गोंधळ उडाला. गनिम गनिम करत सारे मुघल रायाप्पाच्या दिशेनं धावू लागले आणि अखेर हजारो तलवारी रायाप्पाच्या अंगावरती बरसू लागल्या. धाकल्या धन्याला वाचवताना रायाप्पाला वीरगती प्राप्त झाली. अशा प्रकारे रायाप्पा महार आणि ज्योत्याजी केसरकर या दोघांनी छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले. या प्रयत्नात रायाप्पा धारातीर्थी पडले, परंतु ज्योत्याजी पुढे महाराणी येसुबाईंच्या सेवेत रुजू झाले. जेव्हा संभाजीराजांचे पुत्र शाहूंची कैदेतून सुटका झाली तेव्हा त्यांना त्यांच्या गादीचा हक्क मिळवून देण्यात ज्योत्याजी केसरकरांचा सिंहाचा वाटा होता. शाहूंनी जेव्हा गादीवरती हक्क सांगितला तेव्हा तो महाराणी ताराराणींनी नाकारला आणि स्वराज्याच्या दोन गाद्या तयार झाल्या. त्यातली सातारा संस्थानच्या गादीवरती शाहू महाराज राज्य करू लागले. तेव्हा शाहू महाराजांनी त्यांच्या दरबारातील प्रमुख सल्लागारांमध्ये ज्योत्याजींना स्थान दिलं होतं. त्यांना सरदेशमुखी सुद्धा दिली होती. 18 कारखान्यांचा अधिकार दिला होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्योत्याजी केसरकर यांनी स्वराज्याच्या कार्यात केलेल्या अनमोल अशा योगदानाबद्दल त्यांच्या नावानं साताऱ्यात केसरकर पेठ नावानं पेठ वसवली गेली, जी पेठ आज सुद्धा सातारा शहरात अस्तित्वात आहे. शिवाय कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यात असलेल्या पुनाळ या छोट्याशा गावात ज्योत्याजींची समाधी आहे. असा होता संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी पहिला प्रयत्न करणारे ज्योत्याजी केसरकर आणि रायाप्पा महार यांचा इतिहास. मंडळी, तुम्हाला ज्योत्याजी केसरकरांचा हा इतिहास कसा वाटला आणि तुम्ही सातारकर असाल तर केसरकर पेठेबद्दलची तुमची काय भावना आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला माहिती होती का ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ही माहिती तुमच्या इतर सातारकर मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. शिवाय असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.